सत्य मान्य करत नाहीत म्हणून काँग्रेसचा सुपडा साफ होतो, भाजप प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी गंभीर आरोप केला आहे. बिहार आणि देशातील जनतेने हे दाखवून दिलं. आमचा विश्वास देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर आहे. देशात दहा ते बारा वर्षात जे विकास कामे झाली त्याला मताची पावती मिळाली आहे. काँग्रेसला शंभर टक्के घरी बसण्याची आता वेळ आली आहे. राहुल गांधीचे नेतृत्व सामान्य जनतेला अजिबात मान्य नाही. सत्य मान्य करत नाहीत म्हणून देशात काँग्रेसचा सुपडा साफ होत गेला आहे, असा गंभीर आरोप भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी केला आहे. ते आज शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी साधारणतः दुपारी चार वाजण्याच्या दरम्यान माध्यमांसमोर बोलत होते.
बिहारमध्ये अभूतपूर्व यश मिळालंय. देशातील आणि बिहार राज्यातील सर्वसामान्य जनतेनं हे दाखवून दिलंय की आमचा विश्वास हा देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यावर आहे आणि या दहा बारा वर्षामध्ये ज्या पद्धतीनं देश बदलला, राज्यामध्ये ज्या पद्धतीनं विकास कामं झाली, त्याला मताची पावती मिळालेली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या काँग्रेसनं साठ सत्तर वर्ष या देशावर राज्य केलंय त्या काँग्रेसला शंभर टक्के आता घरी बसण्याची वेळ आली आणि ती जनतेनं आणली. मुळात प्रश्न असा आहे की राहुल गांधीनं असंच नेतृत्व काँग्रेस पक्षाचं करावं ही आता आमची इच्छा आहे, कारण राहुल गांधीचं नेतृत्वच मान्य नाही सामान्य जनतेला. मुळात प्रश्न असा आहे की ज्या पद्धतीनं ते नेतृत्व बालिश आहे, खोडकर आहे, अनेक मुद्दे लहान लेकरासारखे काढतात, मताची चोरी झाली आणि उद्यापासून हे होणार आहे, मताची चोरी झाली म्हणून विजय मिळाला, ईव्हीएम मशीनमधून विजय मिळाला, सत्य मान्य करत नाही आणि म्हणून काँग्रेस सुपडा साफ या देशामध्ये होत गेली. मला असं वाटतं की राहुल गांधीनं आता ज्या पद्धतीनं दोन तीन महिन्याला ते परदेशात जातात, इटालीला जातात, आजोळी जातात, त्या पद्धतीनं त्यांनी जाऊन बसावं आणि नाहीतरी त्यांच्या काँग्रेसच्या अनेक लोकांना पाकिस्तान घरासारखा वाटतो, तर ते त्यांनी आता स्वीकारावं. भारतामधील सर्वसामान्य माणूस आणि जनता ही पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि एनडीएच्या घटक पक्षाच्या नेतृत्वाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे हे सिद्ध झालंय.